नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. तर आज वार आहे गुरुवार. गुरुवार असल्यामुळे आज मी बाहेर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे, त्याचबरोबर छानशी रांगोळी काढलेली आहे. तर आता गुरुवार असल्यामुळे पहिले आधी मी पूजा करून घेते आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे मी देवांची पूजा करून घेते. कालच मी देवांना पीतांबरीने छान उजळवून घेतलं होतं, त्यामुळे आज मी ते काही करणार नाही आहे, कारण आज गुरुवार आहे, त्यामुळे पटपट मला कामं करायची आहे, नैवेद्य बनवायचे आहे. तर चला आता मी देवांची छान अशी पूजा करून घेते. आज मी नाश्त्याला गुरुवार असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे सकाळीच. त्याचबरोबर महेश गुरव यांना काल जी रात्री इडलीचा मी जो बेत केला होता त्या इडल्या बऱ्याच उरल्या होत्या, त्यामुळे मी केतकीसाठी आणि महेश यांच्यासाठी इडली फ्रायसुद्धा करून ठेवलेला आहे. तर सकाळची जी काही कामं आहेत नाश्त्याची ती सगळी झालेली आहे. आता देवांना खिचडी दाखवून मी आणि केतकी नाश्ता करणार आहोत. तर आधी पहिले पटपट देवपूजा आवरून घेते आणि देवपूजा केल्यामुळे खूप छान प्रसन्न वाटतं आणि आपली जी कामं आहेत ती कामंसुद्धा पटपट होतात. तर आता इथे मी स्वामींनासुद्धा अष्टगंध वगैरे लावून घेते. तर आता माझी देवांची पूजा झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे जवळून किती सुंदर प्रसन्न वाटतंय आणि फुलं घातल्यामुळे देवांची अजूनच शोभा वाढलेली आहे. समोर मस्त भीमसेनी कापूरसुद्धा लावलेला आहे. तर एकदम मन प्रसन्न झालेलं आहे माझं. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी छान साबुदाण्याची खिचडी केली आहे. आता ती केतूला आणि मला घेते आणि देवांना छान नैवेद्य पण दाखवते. त्याचबरोबर केतकीने इथे इडली फ्रायसुद्धा खाल्लेला आहे. आता इथे मी डाळ भाताचा कुकर लावला आहे. त्यानंतर इथे मी आता भेंडी चिरायला घेतलेली आहे.
भेंडी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर थोडीशी पुसली. आता पटपट भेंडी चिरून घेते, कारण आता मला आज जेवणामध्ये भेंडीची भाजी, हिरव्या मिरचीचं वरण, चपाती आणि तांदळाची खीर बनवायची आहे. तर इथे मी भेंडी चिरता चिरता मला फोन आला आणि हा फोन होता महेश गुरव यांचा. त्यांचं म्हणणं होतं की आता पाच दहा मिनिटामध्ये ए सीवाले येतील आणि ते ए सी ठेवून जातील, तर तू घरी आहेस की नाही हे विचारत होते.
माझ्या गाडीमध्ये अंबरनाथ आत गेलो, बदलापूर होते.
तर आता तुम्ही इथे बघू शकता ए सी घरी आलेला आहे.
बिल द्या ना त्यांचा.
काय देऊ?
बिल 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 एकच होता फक्त अंबरनाथचा, टी व्ही होती पंचावर. दिली थोडी, सोडूनला सोडली. तो कस्टमर चारच्या नंतर येणार होता.
बिल तर काही हे केलेलं नाही आहे, बिल ऑनलाईन केलंय ना, आणि बिल नाही दिलं काय?
नाही, हे फक्त ठीक आहे सर, ठेवू का? त्यांना फोटो काढू पण ते नाही का मॅडम? थोडं पाणी पण जात आहे ना. गाडी तुमचं एकच आहे ना?
हम्म.
हे
तिथे सही करून द्या मग.
साईन करायचं.
ते तुमचं ओरिजिनल बिल आहे.
कधी येणार हे लावायला?
ते उद्या किंवा परवा, दोन दिवसाच्या आत कधी येते
उद्या येतील.
उद्या नाही येणार?
उद्या आले तर येतील, फोन करून येतील.
काय टायमिंग?
असतील का?
सकाळी येणार कसं?
अकराच्या नंतर.
दिवसभरात कधी येतील सहाच्या आतमध्ये. इकडे नाही पीठ
तिथंच असेल का?
इथंच असेल त्याच्यामध्ये बाहेरच.
दर्या दगड.
पाणी पिणार होतात ना?
हा.
हो.
हा घे ना. बसून घ्या ना.
नाही, बुड.
हवाय का? अच्छा,
नाही
उद्या येणार का मग? तुम्हीच येणार का परत?
नाही,
नाही, कंपनीवाले.
ते येणार आहेत का? अच्छा, ठीक, thank you. तर फायनली आमचा ए सी आलेला आहे आणि केतू आमची जाम खुश झालेली आहे, हो की नाही? तर आता ते इन्स्टॉलेशन करायला उद्या येणार आहेत, तर उद्या किंवा परवा येतील ते, मग तेव्हा ते लावून देतील आणि मग तेव्हा समजेल एसी ए सीमध्ये केतूला झोप छान लागते की नाही. खूप गरम होते, कारण गेला एक दोन आठवडे झाले आम्हाला इतकं गरम व्हायला लागलं आहे की सुचत नव्हतं. त्यामुळे आम्ही ए सी घेण्याचं ठरवलं होतं आणि फायनली ए सी आलेला आहे, हो की नाही? केतू सकाळपासून वाट बघत होती कधी ए सी येतोय ते.
तर आता इथे मी देवांना नैवेद्य दाखवते. आज नैवेद्यामध्ये साधीसुधी भाजी बनवलेली आहे, भेंडीची भाजी, हिरव्या मिरचीचं वरण आणि तांदळाची खीर, भात आणि चपाती.
तर आता नैवेद्य दाखवलेले आहे आणि आता मी आणि केतू जेवून घेतो. तर जेवण झाल्यानंतर आपण बोलूया. चला. वेदांत, ए सी आलेला आहे, बरं वाटतंय ना आता ए सी बघून? <laughs> गरम.
हा सगळा सुकला एसी बघून बघूनच.
हा हो ना, बरेच दिवस लावले पण यांनी.
हा ना, एवढे दिवस नाही लागला वाटतं.
आता लावायला पण दोन दिवस लागतील, उद्या येतील किंवा परवा येतील असं सांगितलं त्याने. भरपूर मोठा वाटतंय, बॉक्समुळे वाटतंय बहुतेक तो.
हा, मोठा आहे हा, वन पॉईंट फाय टनचा एसी.
हो काय, बाहेर जास्त कूल होणार काय का असं काय नाही?
रूमच्या हिशोबाने बरोबर आहे.
हा काय,
हे तर खूपच मोठं आहे, मला वाटलं नव्हतं हे एवढं मोठं असेल.
I think त्याच्यामध्ये अरे म्हणजे आतमध्ये थर्माकोल वगैरे असेल ना व्यवस्थित लावायला.
हा, थर्माकोल वगैरे. हा, बघू.
ओपन झाल्यावरती कळेलच आपल्याला. काय बघतोयस, दिसतंय का पण ते?
नाही दिसत तर नाही बरोबर.
नाही दिसत आहे, ते पूर्ण पॅक आहे ना ते.
हम्म.
चला आवरून घे.
हम्म.
तर आता मी आलेली आहे ॲज युजल गॅलरीमध्ये. खूप थंडगार वारा सुटलेला आहे आणि आता वाजलेले आहेत सात आणि मी आज खूप लेटली चहा केलेला आहे, कारण गुरुवार असल्यामुळे माझं लेट जेवण झालं आज, त्यामुळे चहा प्यायची इच्छा नव्हती, त्यामुळे आता मी चहा बनवलेला आहे. आणि आज ए सी आलेला आहे, आता तो उद्या किंवा परवा लावला जाईल. आणि तो ए सी आम्ही वेदांत आणि केतकीच्या बेडरूममध्येच लावणार आहोत, कारण त्या रूममध्ये जास्त गरम होतं आणि आणि खूपच उन्हाळा वाढलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.